नमस्कार मित्रांनो मित्रांनो जसं की तुम्हाला माहिती आहेच की PM किसान सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दरवर्षी सहा हजार रोज सहा हजार रुपये जमा होतात, सहा हजार रुपये जमा होतात. आणि याच्यामध्ये आतापर्यंत काय झालेलं आहे, सतरा हप्ते आलेले आहेत. या योजनेचे सतरा हप्ते आतापर्यंत आलेले आहेत आणि प्रत्येक जो हप्ता असतो तो दोन हजार रुपयाचा असतो. तर असे सतरा हप्ते आलेले आहेत. आणि आता अठरावा जो हप्ता आहे, अठरावा हप्ता, त्याचीसुद्धा तयारी चालू आहे आणि लवकरच त्या अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. पण मित्रांनो, यामध्ये काय काही शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, त्यांच्या खात्यांमध्ये दोन हजार रुपये जे येतात हप्त्याचे ते जमा होत नाही आहेत. याबाबतच केंद्र शासनाने आता काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. केंद्र शासनाने काय सांगितलं बघा, यातील दोन ते तीन ते चार गोष्टी जे महत्त्वाच्या आहेत ते केंद्र शासनाने चेक करायला सांगितलेलं आहे. त्या जर तीन ते चार गोष्टी तुमच्या पूर्ण असतील तर तुम्हाला कुठल्याही अडचणी येणार नाही, ते दोन हजार रुपये तुमच्या खात्यांमध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये नक्की जमा होतील. आता या तीन ते चार गोष्टी कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट्स भेटत राहतील. मित्रांनो, यातली जी पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आधारला लिंक असणं. तर तुमचं जे कोणतंही बँक खातं असेल दिलेलं ते तुमच्या आधारला लिंक असलं पाहिजे. त्या आधारला लिंक असेल तर तुम्हाला मग पैसे जमा होण्यासाठी कुठली अडचण येणार नाही. ही त्यातली सगळ्यात पहिली मोठी गोष्ट आहे. आता यातली दुसरी जी गोष्ट आहे ती आहे तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक असेल ते ठीक आहे, बँकेला लिंक असतं तुमचं आधार तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे ते वगैरे ठीक आहे. पण तुम्हाला त्याच्यामध्ये पण अजून काय करावं लागेल, तुमचं जे बँक सीडिंग स्टेटस असतं म्हणजे डी बी टी म्हणजे काय, पैसे खात्यामध्ये जमा होण्यासाठी एक बँक सीडिंग स्टेटस असतं, ते तुमचं ॲक्टिव्ह असलं पाहिजे. म्हणजे तुमचं फक्त बँक खात्याचे आधार लिंक असून चालणार नाही, तर तुमचं जे बँक सीडिंग स्टेटस आहे त्या बँकेचं, त्या बँकेसाठी तुमचं ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे, ते तुम्हाला चेक करून घ्यावं लागेल. आणि नसेल तर तुम्हाला ते ॲक्टिव्ह करून घ्यावं लागेल. त्यासाठी तुम्ही बँकेत तुमची जी बँक आहे त्या बँकेत जाऊ शकता आणि त्यांना सांगू शकता की तुमचं जे डी बी टी आहे, बँक सीडिंग स्टेटस आहे, ते तुम्हाला ॲक्टिव्ह करून द्या. ते हे तुम्ही ते ते करू शकता. आता हे तुम्हाला चेक करायला काय करू शकता, तुम्ही पी एम किसानच्या वेबसाईटला जर आले, पी एम किसानच्या जर वेबसाईटला तुम्ही आले तर पी एम किसान वेबसाईटवर तुम्हाला नो your status आता तुम्ही बघू शकता, इथे नो your status आहे, नो your status याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे तुमचे डिटेल टाकायचे, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर वगैरे तुमचा जो तुम्हाला भेटलेला आहे तो टाकायचा. तुम्ही जर त्याच्यावर ते टाकलं तर तुम्हाला तुमचे डिटेल्स दिसतील. तुम्ही इथे बघू शकता की तुमचं बँक सीडिंग स्टेटस काय आहे, आधार लिंकचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे का नाही, तुमची के वाय सी काय आहे वगैरे ॲक्टिव्ह आहे का नाही, हे सगळं तुम्ही इथे तुम्ही चेक करू शकता नो your status वापरून या वेबसाईटला आल्यावर, पी एम किसानची वेबसाईट आहे त्याच्यावर येऊन. आणि तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती तुम्हाला आहे ई के वाय सी. तर ई के वाय सी तुम्ही जर वेबसाईटला आले तर इथे तुम्हाला दिसेल ई के वाय सी. तर ही ई के वाय सी तुम्हाला पूर्ण करायची आहे. वेबसाईटला तुम्ही बघू शकता इथे ई के वाय सीचं ऑप्शन याच्यावर क्लिक केलं तर तुम्ही आधार नंबर टाकून वगैरे तुम्ही तुमची जी ई के वाय सी आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. ई के वाय सी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला मग पुढे कुठली अडचण येणार नाही पैसे जमा.